खंबाटकी बोगदा आम्ही पार करतोय.
आपण घेऊया.
आता दिवस लहान असल्यामुळे लवकर अंधार पडतो.
उद्या आपण इंदोरला जाणार आहोत.
जेजुरीला जाण्यासाठी आम्ही हा हायवे सोडून डाव्या बाजूला शार्प टर्न घेतोय सर्व्हिस रोडला.
दोन दोन काय इन अँड आउट. एकच बरं होतं ना, ते थोडा.
हे खंडाळे गाव. या सगळ्या रस्त्यावरती गुगल मॅप खूप उपयोगी पडतं. खूप वेळा कोणी रस्त्यावरती नसतं, कधी रस्ता अगदी खराब असतो. गुगल मॅप जसं मार्गदर्शन करेल तसं जायचं. कधी गावातून जाणारा रस्ता, कसला तरी कार्यक्रम चालला आहे, लग्नाचा नसावा कारण मुलगी घोड्यावरती बसली. सर्वसाधारणपणे मुलं घोड्यावरती बसतात आणि मुलगी पालखीतून येते. शांत रस्ता, रस्त्यावरती गाडी क्वचितच दिसते. डाव्या बाजूला वीर धरण, नीरा नदीवरती असलेलं, दोन्ही बाजूला पिवळं पडलेलं गवत आणि सुनसान रस्ता. लाईटची रोषणाई केलेलं मंदिर छान दिसतंय. गाव बहुतेक वीर असावं. छोटी छोटी गावं. रात्र झाल्यामुळं रस्त्यावरती कोणी दिसत नाही. गुगल कुठून रस्ता शोधेल समजत नाही. निर्मनुष्य रस्ता. पूर्वीच्या काळी अशा रस्त्यानं जाताना अस्वस्थ वाटायचं. रस्ता बरोबर आहे की नाही याची खात्री नसायची. आता गुगल मॅपमुळं ताण नसतो. रस्ता चुकला तरी बरोबर होईल याची खात्री असते. आता परत मोठा रस्ता चालू झाला आहे, पण नक्की काही सांगता येत नाही. थोड्या वेळानं अगदी चिंचोळा रस्ता सुरू होतो. आता इथून 3.5 किलोमीटर जेजुरी. जेजुरी गाव. लोक शेकोटे पेटून बसलेत. या साऱ्या प्रवासात एक लक्षात आलं, रात्रीचे 9-9:30 वाजले की लोक रस्त्याच्या बाजूला शेकोटे पेटून गप्पा मारत बसतात. त्यांची शेकोटीसुद्धा लोखंडी शेगडीची असते. मी सुद्धा त्यांच्याबरोबर थोडा वेळ बसून बघितलं. खरंच आयुष्य हे असंच असावं.
गुगल मॅपच्या सहाय्यानं आम्ही आमच्या आरक्षित केलेल्या हॉटेलकडे चाललो आहे. सुट्टी असल्यामुळं हॉटेल्समध्ये बुकिंग मिळणं अवघडच होतं. फारसा चॉईस नव्हता. आजचं रिझर्वेशन मिळतच नव्हतं. शेवटच्या क्षणाला एक यात्री निवास मिळालं आणि मग आम्ही संध्याकाळी 4 वाजता घराच्या बाहेर पडलो प्रवासासाठी. सुट्टीमुळं मोठ्या ट्रिप्स आलेल्या दिसत आहेत. हा मार्केटमधला गर्दीचा रस्ता गुगल मॅपनं दाखवलेला. मंदारचं ड्रायव्हिंग स्किलफुल आणि खूप वेळ ड्रायव्हिंग करायला कंटाळता नाही. अरुंद गर्दीचे रस्ते, कधीकधी छोट्या मोठ्या खड्ड्यांनी भरलेले. हळूहळू चालत गेल्यासारखी गाडी चालवावी लागते. विविध वस्तूंनी भरलेली दुकानं, जत्रेतल्यासारखी. गुगल मॅप असूनही खूपदा रस्ता चुकलो. गुगल मॅपकडून कधीतरी चुका होतात. बदललेल्या बंद झालेल्या रस्त्यांची इन्फॉर्मेशन त्यांच्याकडे उशिरा पोचते, त्यामुळं कदाचित असेल. हे आमचं मुक्कामाचं ठिकाण, बेलसरे यात्री निवास. साधा आहे पण बऱ्यापैकी स्वच्छ आहे. फुल झालं आहे. खूपसे भाविक ग्रुप करून आलेत. ही 2 डबल बेड असलेली रूम. या रूमच्या बाल्कनीतून जेजुरीचा किल्ला दिसतो. अदिती आणि गौरी खाली झोपतात नेहमीच. गौरी लहान असल्यामुळं बेडवरून खाली पडेल अशी कायम भीती वाटते. टेन्शनमध्ये झोपण्यापेक्षा खाली झोपलेलं बरं. आतापर्यंत मी नेहमी पाहत आलो आहे. आज वय 66. आपल्या हातात काहीच नसतं. गोष्टी कशा घडतात, घडणार आहेत, भविष्याचा अंदाज घेणं आपल्यासारख्या सामान्य माणसाला शक्य नसतं. दक्षिणेकडचं महाबलीपुरम, तिथं जायचं मंदारने ठरवलं होतं. मला एक महत्त्वाचं काम असल्यामुळं त्यांच्याबरोबर जाणं शक्य नव्हतं. पण दक्षिणेकडचं बुकिंग मिळणं अवघड झालं. त्यामुळं धार इंदोर याचा प्लॅन ठरला. मागच्या वर्षी 2023मध्ये हा प्लॅन ठरला होता, पण इंदोरला झालेल्या प्रचंड पावसामुळं तो रद्द करावा लागला. दक्षिणेकडचं बुकिंग मिळत नाही म्हटल्यावर उत्तरेकडे जायचं ठरलं. कोल्हापूरला यायचं आणि कोल्हापूरवरून पुढं जायचं. त्यामुळे एक दिवस पुढं गेला. तोपर्यंत माझं कामही झालं.
हे गौरी बघा, गुड गर्ल सारखी घेते औषध. चांगलं लागलं ना?
नाही, चांगलंच नाहीये.
कसं लागतंय?
आंबट.
आंबट लागतंय. मग डॉक्टरला सांगितलंस तू?
नाही.
डॉक्टरला सांग चांगलं औषध द्या म्हणून.
ते चांगलं औषध नाही करत आहे. दाखवू दुसरा औषध आहे.
ते ते काय देणार आहे तिला?
ते चांगलं औषध तिला आवडतं ते औषध.
दाखवते मी.
दाखव दाखव त्याची.
हे
हे चांगलं आहे.
हे चांगलं औषध.
पोटाचं आहे, पोटाचं.
हो, पोटाच आहे.
पोटाचं औषध हा, बरोबर. हो, हो.
असं आहे काय?
करते पोट. उद्या मला दुखलं गोल गोल फिरते.
हां हां हां.
होय काय? गोल फिरते.
<laughs>
पोट गोल फिरते औषध. ओके.
अपेक्षेप्रमाणे हवेत फारसा गारवा नव्हता. रात्रीचा जेजुरीचा गड पाहण्यासाठी आम्ही बाल्कनीत आलो आणि गारवा जाणवायला लागला. समोर दिसतोय तो जेजुरीचा गड. दुसरा दिवस, सकाळची वेळ. काल रात्री जेजुरीचा गड अंधारात पाहिला होता. आता दिवसाच्या उजेडात पाहतोय. चला, आता निघायची वेळ झाली. जुनं खंडोबाचं मंदिर पाहायचं असेल तर 450 अवघड आणि उंच पायऱ्या चढाव्या लागतात. जुन्या खंडोबाचं मंदिराचं बांधकाम इसवी सन 1608 साली सुरू झालं, पण बाजूची तटबंदी आणि इतर बांधकाम 1770मध्ये पूर्ण झालं. नव्या मंदिराला 385 पायऱ्या आहेत आणि चढण्यासाठी ह्या पायऱ्या जुन्या मंदिराच्या पायऱ्यापेक्षा सोप्या आहेत. आता भाविकांची गर्दी नवीन मंदिरातच होते. नवीन मंदिराकडे जाण्यासाठी गाडीनं जायचा रस्ता आहे. मंदारच्या आईंना चालत जायला झेपणार नाही म्हणून नवीन मंदिराकडे जायचं ठरवलं. पण इथं आल्यानंतर समजलं की रविवारी गर्दी असल्यामुळं गाडीनं वरती जायला परवानगी नाही. इतर दिवशी गाडीनं गडावर जाता येतं, पण आज रविवार. गाडी पार्किंग करण्यासाठी खासगी व्यवस्था आहे. काही चार्जेस घेऊन ते पार्क करू देतात. आता पायऱ्या चढून जायच्या. हा रस्ता मजेदारच. भाविकांमध्ये तरुण वर्ग जास्त होताच, पण नुकतेच लग्न झालेली जोडपी पण होती. त्यामुळे फोटो सेशन जोरात. सारं पाहायला खूप मजा आली. ते सारं आता पुढच्या भागात.